श्रीरामपूर प्रेस क्लबचे माजी अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी ॲडव्होकेट शंकरराव बाळाजी आगे पाटील यांचे द्वितीय पुण्यस्मरण निमित्त BHIMPRAHAR NEWS MARATHI वृत्तवाहिनीतर्फे विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. श्रीरामपूर शहरातील सायं दैनिक जयबाबाचे संस्थापक, श्रीरामपूर प्रेस क्लबचे माजी अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी शंकरराव आगे यांच्या द्वितीय स्मृतिदिन निमित्त समस्त आगे कुटुंब व जयबाबा परिवारच्या वतीने द्वितीय पुण्यस्मरण सोहळा श्रीरामपूर शहरात आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्ताने श्रीरामपूर शहरातील राजकीय, सामाजिक व पत्रकार क्षेत्रातील विविध मान्यवरांसह जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई vikhe पाटील यांनी उपस्थित राहून ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी शंकरराव आगे यांच्या स्मृतीस अभिवादन करून कैलासवासी शंकरराव आगे यांनी आपणास सर्वांना दिलेल्या संस्काराची शिदोरी व प्रामाणिकपणा, सहनशीलता आणि आलेल्या संकटाला कसे सामोरे जायचे ही शिकवण घेऊन आपणा सर्वांना पुढील काळात कार्य करायचे आहे, असे प्रतिपादन शालिनीताई vikhe पाटील यांनी केले आहे.
शंकर काकांच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने ज्यांच्या मधुरवाणीने आपण ही प्रवचनरूपी सेवा श्रवण केली, असे हरिभक्त परायण अरुणागिरी महाराज, उपस्थित सर्वच नातेवाईक, बंधू भगिनींना, खरं तर काकांना जाऊन आपले 2 वर्ष झालेलं आहे आणि त्यांचं कार्य आपल्या सर्वांना माहितीच आहे, कारण 15 वर्ष त्यांनी चांगल्या पद्धतीने वकीलकी करून प्रेस क्लबचे ते अध्यक्ष म्हणून चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे आणि तसंच जय बाबाजीचे संस्थापक सुद्धा ते होते. हे सर्व असताना vikhe पाटील परिवार आणि आगे पाटील परिवार हे कधीही वेगळे नाही, एकाच कुटुंबातले माणसं असल्यामुळे काकांनी जी काही संस्काराची शिदोरी या परिवाराने दिलेली आहे ती संस्काराची शिदोरी घेऊन हे पुढचे सर्व काम करत आहे. प्रामाणिकपणा, सहनशीलता आणि आलेल्या संकटांना सामोरं कसं जायचं हे या परिवाराला माहिती असल्यामुळे निश्चितच त्यांनी केलेले संस्कार कधीही वाया जाणार नाही आणि इथून पुढच्याही काळामध्ये त्यांची संस्काराची शिदोरी घेऊनच आपल्या सर्वांना काम करायचं आहे. vikhe पाटील परिवाराच्या वतीने, शिर्डी मतदारसंघाच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना श्रद्धांजली अर्पण.